अरे पत्याला पत्याला बघून बकरी पळते, पत्याला बघून बकरी पळते. पत्या तू तू वाघ आहे ते जरा माहिती आहे. कसं मुंबईत आलाय ना, त्यामुळे त्याला माहित होतं इकडे लाकडे वगैरे भेटतील.
हे जेवणाचा डबा कुठं आहे?
हा?
जेवणाचा डबा कुठं आहे?
आणि पेटवलाच दोघं पण.
भाव भावाचा जन्मच आग लावण्यासाठी झालेला आहे.
नमस्कार मंडळी, sangameshwari amar या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी अमर तुमचं सर्वांचं एकदा सहर्ष सहर्ष स्वागत करतोय. तर मंडळी आज लांजामध्ये आहे आणि आज चाललोय मी बरोबर माचाळला. आणि माचाळला जाण्याचं कारण म्हणजे भरपूर दिवस म्हणजे आमचं एकदम दगदगीचा प्रवास चालू होता. तर म्हटलं जरा काहीतरी आपल्याला स्ट्रेस आपल्याला कमी करण्यासाठी कुठेतरी बाहेर जायचं होतं. तर आपलं प्लॅनिंग झालं होतं. तर आज प्रथमेश आहे, मी आहे, परत अजून दोघं जण मित्र आहोत आणि असे आम्ही चौघंजण आज माचाळला चाललो आहे. सो मंडळी आजचा जो काय प्रवास होईल आणि आजच्या काही प्रवासामधल्या ज्या काही गप्पा गोष्टी आहेत म्हणजे आमच्या त्या तुमच्याबरोबर शेअर नक्की होतील. त्याचबरोबर machal तुम्हाला सुद्धा एक बघायला अनुभव देणार आहे ह्या व्हिडिओच्या मार्फत. तो मंडळी व्हिडिओला सुरुवात करतोय आणि जास्त वेळ वेळ न घालवता लवकर जातो, कारण इथंच आता दहा वाजले आम्हाला. लवकरात लवकर आम्हाला माचाळमध्ये पोचायचं आहे, जेवणाचं वगैरे सर्व करायचं आहे, मजा करायची आहे, जरा सीनची वगैरे मजा वगैरे करणार आहोत. कारण उंचावरून जे आपल्याला खाली जी निसर्ग दृष्टी दिसणार आहे ती एकदम जबरदस्त असणार आहे. सो मंडळी व्हिडिओला सुरुवात करूया, चला. तर मंडळी आता आपण आलोय माचाळला बरोबर. आता इथून आपल्याला वरती वरती व्हायचं आहे, पण आपले दोन मित्र पाठीमाग आहेत, त्यांची आपल्याला वाट बघायची जरा आणि नंतर आपण पुढे जाणार आहोत. मामा अरे कितना टाइम लगाया तूने?
वडापाव खायचा मला.
हाँ?
मेला शोधून शोधून दिला माझं
क्या यार मामा. <laughs>
पाऊस पडतो अरे, इथेच नाही पडतोय.
क्या बोल रहे मामा, कैसे हो मामा? वीडियो देखा क्या?
मामाला थंडी लागते, थंडी.
वीडियो देखा क्या? कैसा हो गया? चलो
मला ए मला गॉगल कुणी चोरलं रे?
क्या मालूम इसने इस
कुठे गेला?
नया का लिया ना.
उल्लू उल्लू गॉगल उल्लू गॉगल. <laughs>
कुठे गेला?
उल्लू गॉगल. ओ उल्लू. ए मामा, ए मामा, मामा कॉल घेऊन आलायस?
लाकडं पण आहे त्याच्यात.
आपले सबस्क्रायबर मंडळ आहेत. सुयोग भाई कसा आहेस?
मस्त मजेत.
लांबूनच म्हटलं.
कुठे आता वर मसाला ठीक आहे.
माचाळला व्हिडिओ येईलच आपल्या चॅनलवर. बाकी नांगरणी आता सुरू होते, येऊया.
होय.
बाकी निवांत ना? चढते काय, चढते काय?
अनुस्कुरा घाटात नाही येत होता ना मेरे बाबा वरनं दगडी पडेल बारीक बारीक पाऊस पाऊस. जावा जावा जावा.
जावा जावा.
हॅपी जर्नी.
machal आलेलो. जाऊ दे, चल चल.
शिक्षण करत नाही कशाला रे नोकरी लागली.
मस्त गाव यार. बघ ना, म्हणजे एवढ्या वरती बघायला गेलास ना, एवढं गाव म्हणजे बघ ना कसं आहे ते. गाडी
अरे खूप घर आहेत तरी.
घर बघ ना कशी आहेत एकदम सलट्या बिट्या बांधल्या बघ कशी.
हा ट्रेडिशनल आपण काय सांगू शकत.
तू मी ठका ठका पाणी. फायनली machal आलेलो आणि जेवणाचं सामान वगैरे घेतलेलं आहे, हे बघा. आणि हे घेऊन आपण आता वाट बीट शोधत जातोय. गाड्या बिड्या इथे लावलेल्या आहेत, पार्क केलेल्या आहेत, आपल्या पार्किंग मध्ये गाड्या ठेवलेल्या आहेत आणि जातोय आता आपण. ए वाट कुठे आहे? तर machal आलोय, एकदम मस्त वाटतंय. आणि मित्र पण आपल्याला सांगतील कसं वाटतंय कॉलेज लाईफ.
नाही नाही मस्त. कॉलेजचे दिवस आठवले आपल्याला.
कॉलेजात मास्तर मास्तर.
आणि फर्स्ट टाइम येतो इकडे आपण.
आणि मामाने आणि मामाने मला हे घ्यायला सांगितलंय, याच्यामध्ये लाकडं बिकडं मामाने आणले. मामाला कसं मुंबईत आलाय ना, त्यामुळे त्याला माहित होतं इकडे लाकडं वगैरे भेटतील.
हे जेवणाचा डबा कुठं आहे?
हा?
जेवणाचा डबा कुठं आहे?
तर मंडळी आम्ही इथपर्यंत आलेलो आणि जेवणाचा डबा तिकडे गाडीवरच विसरलेलो.
ती बघ, ती बघ, इकडे गाडी ती बघ दिसते.
ते बघा गाडी तिकडे आहे.
आ- आणि आणि आता आपला तो इकडे इकडे दिसतोय का मी?
आणि हा
आणि आता प्रथमेश कदम जाणार आहेत तो डबा.
प्रत नाही प्रत मामा होय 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 <laughs> नाही नाही ही जबाबदारी पताकडे होती.
त्याला पेनल्टी लागले कारण त्यांनी आणायचा होता डबा.
पता का मला मग सगळंच माझ्याकडे काय जबाबदारी जात आहे.
हा मग मग बरोबर आहे. आणि मी सांगितलं पण इथपर्यंत येईपर्यंत घे मग मी घेतोय म्हणून. काही सर्टन एक्स्ट्रा
मी खाऊन ये ना सगळं.
<laughs> चालेल ना ना तुला.
हा नाही समजणार तू.
एक्सटर्नल कारणांमुळे हा दे.
ते काय घे, मी डबा घेऊन येतो.
हा आम्ही इथंच थांबतो, तुझी वाट बघत बसतो.
यो पत्या यो, कमान कमान.
यो पत्या यो, कमान वाघ,
नाही तर गाडी घेऊन जाशील तिकडनं.
भाग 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 पत्या भाग.
परत चूक नाही करणार आयुष्यात कधी.
तू शूटिंग चालू आहे ना, व्यवस्थित शूटिंग करतो. बघ तो बघ, तो बघ गेला तिकडे, तो बघ.
तर म्हण तो बघा तो बघा तो बघा, तो पळतोय बघा कसा तो. इथपर्यंत आलेलो आणि डबा तिथं विसरून गेला. हे सगळं प्र-, त्यामुळे झालंय कारण ह्याला प्रीतम दादा सांगा होता जरा दहा मिनटं पकड, मी जरा चालतो.
गाडीपर्यंत दाखव गाडी.
हे आमच्या व्हिडिओमध्ये ट्विस्ट आहे. त्याची चूक आहे, त्याला सांगतोय की या आला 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 पत्या आला. पत्या धाव पत्या.
बाबा इथे झोपलाय, त्याचं पण कर आल्यावर.
हा बघा तो भाचा आणि हा मामा <laughs> दो-, दोघं पण एकाच एक आहेत. तर मामा तुम्ही इथे का झोपलेलात?
मामा थकला.
मामा थकला. <laughs> मग गाडी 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 चालून मामा थकला.
मध्ये दाखवत होता.
जबाबदारी कोण स्वीकारतंय डब्याची?
मामा दमला बिचारा. मामा घे.
थांब घेऊया
तर आता यांनी मला पळवलं होतं, आता डब्याची जबाबदारी आमच्या मामाने घेतलेली आहे, स्वीकारलेली आहे.
मामांनी घेतलेली आहे पराग मामांनी.
थोडं थोडासा थोडा वेळ.
अमर बाकीचं सगळं सामान घेऊन चाललाय.
मी काय पॉझिटिव्ह घेते.
अरे आपण गाडी आणायला पाहिजे होती.
आपण पाहू शकता की किती एकदम असं वातावरण आहे की तुमचं मन प्रसन्न झालंच पाहिजे.
पाठीमागे बघ नाही तर मग
मामा तू गप ना, तो बोलतोय ना.
इतकं चांगल्या वातावरणामध्ये आपण एन्जॉय करणार आहोत आज.
मागं बघ दगड फोडशील.
<laughs>
ए एक डायलॉग करा प्रीतम भाई.
आपला एक पार्टनर पुढे गेला आहे.
रोज तो कुत्र्यांमध्ये असतो.
अरे पत्याला पत्याला बघून बकरी पळते, पत्याला बघून बकरी पळते. पत्या तू तू वाघ आहे ते जरा माहिती आहे. बघ इथून काही भारी घातलं वाटतंय उंचावरून, कारण
मला वाटतं की पप्पूला काढावं, पण कसा काढणार?
आणि कायच काढणार त्याचं.
हे जे काही सुख आहे ना ते फक्त आपल्या इथंच कोकणातच आहे.
मग बोलणार आता जसं बोलतोय की आपण चार बरोबर असणारे पळतात, पळतील याच्यात.
पण अगदी गार वारा लागतोय आणि वरचा म्हणजे खालून जर आम्ही वरती आलो ना तो सर्व घाम एकदम गेला आणि थोड्या थोड्या प्रमाणात एकदम ऊन लागतंय, कारण एवढं पण लागत नाही, पण एकदम मस्त वाटतं एकदम.
इथेच पाय लटपटते ना एकदम खाली गेलो.
तो काय काय आणले मामाने. मामा काय काय प्लॅन आहे आपला?
आपण आता चिकन बनवणार आहे,
हा
ते आपण बनवूनच आणलेलं आहे.
हा फक्त आपल्याला गरम करायचं आहे आणि पाऊस येतो ते काय वरती.
येऊ दे की त्याचं काम आहे ते.
पण मी काय म्हणतो, आता तुम्ही असं जर काय केलं तर पातेला पलटी होऊ शकते तिकडे.
नाही म्हणूनच आम्ही अशी जागा शोधली इथे ज्याच्यामध्ये आपण असे लाकडं पण व्यवस्थित ठेवू शकतो.
ती दगड ठेवूया तिकडं, ती बघ ती दगड.
ती नंतर लावू ना.
हा ते दगडी आहेत आपल्याकडे.
हम्म.
ते लायटर कुठं आपलं?
तर आता आपण इथं गरम करायचा प्लॅन चालू आहे आणि जाताना आपण हे सगळं साफ करून जाणार आहोत. आम्ही पत्या आहे ना, पत्या ते बघ ते आहे ना, तिकडं आहे तिकडा, तिथं माझा बड्डे सेलिब्रेट केला होता. त्याकडेच्या तिकडे गेलो, इथून गेलो होतो, इथून पुढे
हे प्लास्टिक पेटत नाही रे.
पेटणार पेटणार याच्या आतमध्ये पेटव ना खाली, काय तुला कोपराच पाहिजे का त्याचा?
आणि पेटवलाच दोघं पण.
भाव भावाचा जन्मच आग लावण्यासाठी झालेला आहे,
<laughs> कुठं आग लावतो, चुलीत का घरात?
म्हणून तर अजून तो असाच फिरतोय भटकन.
आला बाय पत्या बघा घेऊन आला भाषा.
तू कोणाचं आणलं?
हे घे ना.
ती पिशवी नाही पडायला.
हे आपल्या जेवणाच्या पत्रावर नाही ना आणलंस?
नाही आपल्याला इथं दगडावर जेवायला लागेल.
तेच नाही आता सक्सेस रे.
आता सक्सेस जिंदगी हेच म्हणते, तुम्ही करून दाखवा, सुरुवात तर करा.
कर सुरुवात तर करा,
बाकी मी आहे सांभाळायला तुम्हाला.
बाकी मी आहे सांभाळ. येऊ दे ना किती तो पाऊस.
जा मामा टोपान जा, थांबू नको तू. <laughs> तू तू बसू नको मामा अजिबात, आणि हात धुवायला पुढे जाऊ पण नको अजिबात.
आता इथे मस्तपैकी फोटो वगैरे काढू शकतो तू.
हो येस ब्रो.
तयारी करतोय आपण जेवणासाठी, काय काय आणलंय ते बघूया. इकडे डब्बा आहे आपल्याकडे.
खुल जा सिम सिम. हे काय
हे काय
मास्तर?
हे काय दुसरा एक आहे.
मास्तर जेवायला आलोय, पोहायला नाही.
आहे त्याच्या आतमध्ये जेवणाचे पण पदार्थ आहेत.
ए मी काय म्हणतो, मी काय म्हणतो प्रथमेशचा ब्रेकअप कोणी केला?
हा
पण काय आलं?
कुकर लाव, कुकर लाव.
हा यायचं वरडायचं वरडायचं.
हम्म खाली वाव काय तो वा
वाव हो
काय ती झाडी, काय ते डोंगर.
काय ती झाडी, काय तर चिकन. खोल.
खोल, उघड उघड, पायाशी पकड, चप्पल काढ.
अरे
अरे वा, ओ वाव.
ओ म्हणताय मच्छी मम्मा
अ बाय.
नाही कराय.
ये हुई ना बात, वो लायला चिकन राईस.
ए, इकडं पडशील.
थांब, हे जरा प्लास्टिकचा वास जाऊ दे है ना, नाही तर खेचेल.
हम्म. एकदा एकदा पेटलं ना, एकदा ते अं, लाकडाला सुरू.
एकदा पेटलं की आपल्याला विजवायला चार गाडी लागतील.
भरपूर जण आलेत. हे पण एक आपले मंडळी आलेत वेरवलीमधून.
आपले व्हिडिओ बघून
आपली
आता जेवायला जातोय, त्याच्यामुळे सामान विमान सगळं घेऊन जाऊया इथून.
ते पाणी वाटतंय रे सगळं चिखल चिखल.
तिथे ना, तिथे ना, ए प्रीतम दादा, ए प्रीतम दादा, ते बा, हा तिथे तिथंच ए, विहिरीच्या वरती.
हे हे तेल उचल ये.
हम्म, उचल मामा, तसंच उचल सावकाश. वाढायचा कार्यक्रम चालू आहे. प्रीतम दादा आपले शेफ, हे
जागतिक मानांकनातले शेफ आहेत.
तुला मी दिसत नाही की?
शेफ आहेत. आणि अं, हे इकडे
हो,
चिकन खात नाही ना तू?
आणि हे पराग भाई,
पण एकदम खात नाही असं पण नाही.
नाही खा.
त्यांनी अं, इथे चिकन गरम वगैरे केलेलं आहे. <laughs> डबा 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 तर काही गरम झालेलाच नाही.
डब्याची डब्याची क्रॅक केलेली आहे पण
डबा
हो बस बस.
हा इकडे इकडच्या तिकडे
पत्या गावठी कोंबडा आहे का? गावठी कोंब किती किलोचा कोंबडा होता रे?
आणि कोंब कोंबड्यासारखा हो.
किती कोंबडे होते?
कोंबडी दोन.
दोन. चला तर मंडळी, आता बरोबर जेवण घेऊया आणि नंतर आपल्याला भरपूर काही कार्यक्रम वगैरे करायचे आहेत.
होय,
पद पदाचा डान्स करायचा.
हम्म.
पण एवढं अंगावर आलंय मच्छी चिकन. आपले जे युट्यूबर आहेत ते फुल ढगात गेलेत, त्यांना आता हाक मारली तेव्हा ते उठलेत.
झोपूया आता, झोपूया.
आणि आपले दुसरे मामा भांजे एकत्र झोपले तिकडे, नाही यूट्यूबवरती आहेत हे दोघं पण. ही जी मजा आहे ना ही कोकणातच येऊ शकते तुम्हाला.
उभी कर उभी, लवकर ऊन पडेल. मागच्या ट्रेकचा जो व्हिडिओ होता आपला तो मस्त आला आहे, कारण जेवणसुद्धा आपण बनवलं तिथं. जे बनवलं म्हणजे कर घरातून घेऊन आलो होतो.
आम्हाला घे की
आणि आज आपले फोटो व्हिडिओ त्याचबरोबर जे काही मजा होती ती पूर्ण झाली इथली. आणि इथून आता आपण खाली जातोय, त्याच्यामुळे व्हिडिओचा एंड इथंच करतोय आपण. आणि आपल्या चौघांचा एक फोटो नाही घेतलेला भावा.
होय, चौघांचा सेल्फी घे चांगला वाला.
आजचा व्हिडिओ आपण आज इथंच थांबवतोय. आणि आपण जर आपल्या मित्रांना विचारून घ्या कसं आलं, कसं वाटलं. प्रथमेश, कसं वाटलं व्हिडिओ?
हा बोला.
उल्लू गॉगल.
उल्लू गॉगल, नवीन स्टाईलचा गॉगल आणलेला आहे याला, आता उल्लू गॉगल बोलताय.
शंभर रुपयात फुल मजा.
हंड्रेड रुपीज, तो हंड्रेड रुपीज.
राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे, तू अभिप्राय सांग.
काय सांगायचं कशाबद्दल कशाबद्दल अभिप्राय?
कसं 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 वाटलं, कसं वाटलं आजचा व्हिडिओ, आजचा आपली ट्रेक कशी वाटली?
अं, नाही मस्त वाटलं, अमेझिंग अमेझिंग
आणि एवढंच.
आला क्लास.
क्लास.
आणि आपली रील्स बनवायची ना आधी
निसर्गाच्या सानिध्यात आल्यावरती
हा, बारा एके
बारा एकीची रील्स आली.
पूर्ण स्ट्रेस फ्री व्हायला झालं.
बारा एके बारा. आता आपण.
तर अजून चार चांद लग जाते पार्टी में. सो फाइनली बहुत एंजॉय किया,
बहुत मजा आया.
बहुत मजा आया.
अ, खाना वगैरह बना के आया इसलिए अ,
खाना पीना खाया, खाना पीना घर से ही लेके आए थे, बनाया.
बना के <laughs>
और
ये ये ये.
बना के लेके आए थे, इसलिए
ये देखो, खा, खाया पिया कुछ नहीं, गिलास थोड़ा बारा ना. इधर
इसलिए पेट वगैरह पूरा भर गया. और हम अभी जा रहे हैं घर में क्योंकि पाँच बजने वाला है, पूरा आज का दिन ख़त्म होने वाला है. और हम अब ये आज आ, पूछते हैं पराग भाई को.
ते वाला दाखव.
पराग भाई, आपको कैसे लगा? रुको रुको रुको, मेरा बोलो बोलो अभी बोलो.
मैं बहुत थक गया अभी.
क्यों?
सगळ्यात पहिलं म्हणजे आपण जेवण घरातूनच आणलं होतं.
आपली गाडी कुठे?
इकडून घेतो तर आपल्याला खूप लेट झाला असता.
त्यामुळे मजा आली. हो.
आणि जेवण घरातून आणलेलं आणि प्रत्येक ह्याने स्वतः मच्छी आणली होती. खूप छान होती मच्छी. पोट अजूनपर्यंत जाम आहे. आणि आता आपण निघालो घरी.
तर मंडळी, तुम्ही पण येऊ शकता अशा ठिकाणी एन्जॉय करण्यासाठी. फक्त सावधानी बाळगा, कारण पावसाळ्याच्या वेळी बरेचसे या इथे प्रॉब्लेम होऊ शकतात. सो सावधानपणे या, काळजी घ्या आणि एन्जॉय करा.
येण्याचा मार्ग. एन्जॉय करा. सुखी परत, सुखी परत.
धन्यवाद.
व्हिडिओ थांबवतो इथेच. आणि मंडळी, हा machal ट्रेकचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा.